हा खूप छान उपक्रम आहे, पण त्याचं योग्य नियोजन व्हायला पाहिजे, योग्य ग्राउंडचं सिलेक्शन व्हायला हवं. ते येऊन आमचा कुठल्याही प्रकारचा सेल झालेला नाहीये, आमचा वेळ पण वेस्ट गेलेला आहे आणि आम्ही जे म्हणजे भाडं करून आलो होतो तर ते सुद्धा आमच्या पदरात काही मिळालं नाही आहे.
4 दिन में तो 2 दिन कुछ धंधा हुआ नहीं हमारा वाला. तीसरे दिन 30 रुपए का बिका था, चौथे दिन 300 रुपए का बिका. इतनी दूर से हम जब आए आस के लिए तो हमारी आस पूरी होगा हमारी.
जेवण आहे आपल्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत जे आपले कर्मचारी 5 दिवसापासून इथं ड्युटीला आहेत, ते पूर्ण मेहनत घेत आहेत आणि 5 दिवसाच्या या आपला विभागीय सरसमध्ये आपण महिला बचत गटांना हे काम दिलेलं आहे आणि सगळे जे कर्मचारी आहेत ते आपले उमेद अभियानातले कर्मचारी आहेत, त्यांना आपण जेवणाचं म्हणजे जे व्हेज खात असतील त्यांच्यासाठी व्हेज आणि जे नॉन व्हेज खात असतील त्यांच्यासाठी नॉन व्हेज आपण स्नेहभोजन ठेवलेलं आहे. आज शेवटचा दिवस आहे.
शासनाच्या वतीने महासंस्कृती महोत्सव पोलीस मैदानावर आयोजित करण्यात आला होता. एका बाजूला जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेकडून मुक्ताई सरस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या 5 दिवसामध्ये कार्यक्रमाचे नियोजन ढासळल्याचे नागरिकांकडून बोलले जात होते. या ठिकाणी अनेक महिलांचे बचत गट हे बाहेरगावून आले होते. पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे अनेक महिलांनी या ठिकाणाहून काढता पाय घेतला. त्यामुळे अनेक स्टॉल हे खालीच होते. मात्र जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेला याचे काहीच घेणे देणे नव्हतं, कारण या ठिकाणी चर्चा होती ती म्हणजे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या काही कर्मचाऱ्यांची शुक्रवारी केलेल्या यथेच्छ मद्यपानाची आणि काही कर्मचाऱ्यांनी डोक्यावर भांडे घेऊन डान्स केल्याची, याचा व्हिडिओ त्यांच्याच एका कर्मचाऱ्याने काढले असल्याचे बोलले जात आहे. याची चर्चा बाहेर गेल्यानंतर या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांना पुन्हा या ठिकाणी येऊ नका असे देखील अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले होते. एकीकडे कार्यक्रमाचे नियोजन ढासळल्यामुळे प्रशासनाकडून यांना त्या प्रकारे गर्दी जमवण्याचा प्रयत्न सुरू होता. रविवारी सैराट फ्रेम आर्चीला देखील आणण्यात आले होते, त्यामुळे थोडीफार का होईना गर्दी या ठिकाणी आली खरी. एकीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्हाधिकारी हे स्टेजवर असताना मात्र जिल्हा व्यवस्थापन उमेदकडून कर्मचाऱ्यांना 5 दिवस मेहनत करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी जे कर्मचारी शाकाहारी असतील त्यांच्यासाठी शेवभाजी आणि इतरांसाठी मटण पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या पार्टीत देखील काही कर्मचाऱ्यांनी मद्यप्राशन करून आल्याचे बोलले जात होते. जर हे कर्मचारी 5 दिवसापासून मेहनत घेत होते तर यांना शासनाचा पगार मिळत नव्हता का? या कर्मचाऱ्यांनी कोणाचे खाजगी काम केले होते का? या जेवणावर झालेला खर्च हा कोणाच्या खिशातून करण्यात आला? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. संबंधित प्रकाराची माहिती जिल्हा अभियान व्यवस्थापक उमेद हरीश भोई यांना विचारले असता त्यांनी काय सांगितले ते पाहूया.
मटण पार्टी म्हणता येणार नाही त्याला, जेवण आहे आपल्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत जे आपले कर्मचारी 5 दिवसापासून इथं ड्युटीला आहेत, जे पूर्ण मेहनत घेत आहेत आणि 5 दिवसाच्या या आपला विभागीय सरसमध्ये आपण महिला बचत गटांना हे काम दिलेलं आहे आणि सगळे जे कर्मचारी आहेत ते आपले उमेद अभियानातले कर्मचारी आहेत, त्यांना आपण जेवणाचं म्हणजे जे व्हेज खात असतील त्यांच्यासाठी व्हेज आणि जे नॉन व्हेज खात असतील त्यांच्यासाठी नॉन व्हेज आपण स्नेहभोजन ठेवलेलं आहे. आज शेवटचा दिवस आहे.
त्यांनी खूप मेहनत घेतली, मेहनतीतनं ते आज शेवटचा दिवस एक जेवणाचा आपण त्यांना दिलेला आहे. पारिवारिक कार्यक्रम नाही म्हणता येणार. आता समजा आपले भारतीय संस्कृतीनुसार जर आपल्या परिवारासोबत जर एक दोन लोक येत असतील तर साहजिकच आपण त्यांना जेवणाला बसवतो. तर मग काही लोक जर त्यांच्या फॅमिलीसोबत इथं संध्याकाळचा महोत्सवाला आलेले आहेत आणि एवढ्या महासांस्कृतिक महोत्सव चांगला महोत्सव होतोय आणि त्या या सगळ्यातनं पत्रकारांचं पण सहकार्य लागतंय, त्याच्यामुळे ते आले जेवायला बसताय. जे इथं म्हणजे राहतायत शहरात जे कर्मचारी आहेत त्यांची मुली किंवा मुलं आहेत त्यांच्यासोबत, दुसरं काय आहे त्याच्यात. तुम्ही कदाचित बघितलं नसणार की जे 5 पॅकेट येत आहे जेवणाचं, ते जेवणाचे पाकिट ज्या महिला बचत गट आहेत ज्यांना जे बाहेरून आलेले आहेत त्यांच्या त्यांच्या जेवणासाठी आहेत, हे कर्मचाऱ्यांच्या जेवणासाठी आपण आज शेवटचं आहे दिवस, त्याच्यामुळे त्यांना जेवणासाठी ठेवलेलं आहे. बघितलं का एकदा तुम्ही रेकॉर्ड चेक करा आणि त्यासोबतच तुम्हाला रेकॉर्डला समजेल की ऑलरेडी जे महिला आहेत त्यांच्यासाठी पण आहेत, सेक्युरिटी आहेत त्यांच्यासाठी जे आहेत, म्हणजे सेक्युरिटी म्हणजे कोण की नाईटला सेक्युरिटीला आहेत लोक, ते त्याच्यातनं जेवण घेत आहेत. आता जे जेवण करतायत त्यांना आपण नाही कसं म्हणणार ना, आणि भोजन देणं ही चांगली संस्कृती आपली मटण संस्कृती. अहो मी तेच तर म्हणालो तुम्हाला की मटण संस्कृती आम्ही पाकिटात मटण नाही वाटत, ते जे इथं बसलेत. आणि तुम्हाला हे मुद्दामून सांगायला मला आवडेल की आपल्या साताऱ्याचा गट आणि आपल्या सामनेरचा गट यांनी चक्क मटण या इथं विक्री केलेली आहे. तुम्ही कदाचित तुम्हीही चव घेतली असेल त्याची, तर तेच आपण त्यांना भोजन घालतोय, त्याच्यात वाईट काय आणि चुकीचं काय. माझं नाव हरेश्वर भोई, मी जिल्हा अभियान व्यवस्थापक, उमेद.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये जरूर कळवा.